सो गुड मॉर्निंग, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज झाला आहे नाश्ता. तुमचा झाला का सर्वांचा नाश्ता? थंडी आहे का? आमच्याकडे खूप म्हणजे खूप भयंकर सध्या थंडी आहे. आणि सो मी आता मारत आहे पोचा, कारण रोज रोज पण खूप लेट होत आहे. तर काल असं झालं, मी काल मुलीला घ्यायला गेले आणि तिथे म्हणजे बस थांबली होती. आम्ही बसच्या थोडंसं अलीकडे थांबतो स्टँडला, आणि ती बस थांबली तिथे आणि मुलं खाली उतरत होते मुलं खाली उतरत होते आणि म्हणजे माझ्या मुलीला कळलंच नाही की गाडी समोरून येते आहे. त्यांनी पण हॉर्न वाजवलं नाही किंवा काही नाही, डायरेक्टलीच तिच्या अंगावरच गाडी त्यांनी घातली होती काल. मी मोठ्याने चिरकले तेव्हा त्यांनी स्टॉप केली गाडी. तर खरंच आजकाल ना एवढं म्हणजे गाडीच्या धुंदीत असतात लोकं की समोरून त्यांना मुलं पण चाललेलं दिसत नाही. तर एवढं दिसलं नाही आहे का की तिथे कूल बस बस थांबली आहे, कूल बसमधले मुलं उतरत असतील. एवढे बिनडोक माणसं राहतात राहतात ना. आणि सध्या तर ड्रिंक मुलं पण करतात. ड्रिंकच्या नादात त्यांना काहीच कळत नाही की समोर काय आहे किंवा काय नाही आहे. तर मी प्रचंड काल एवढी घाबरले होते, डेंजर. मला काही समजत नव्हतं दहा मिनटं, आणि मुलीला काही समजलं नाही, कारण त्याने एक इंचच राहिली होती गाडी फक्त अंगावरती जायची तिच्या. तर एवढं दिसत नाही आहे का माणसांना की खरंच. आणि खूप काल भयंकर टेन्शन आलं होतं मला, काही समजलं नाही. म्हणून तर घरी आल्याच्या नंतर तिला म्हटलं असं नको करत जाऊ, मी पलीकडे तुला येतच होते घ्यायला, तोपर्यंत तू थांबू नाही शकली का म्हणलं, थोडं थांबत जा लोकं, कारण पाहत नाहीत म्हणलं मुलं चाललेत किंवा काय, डायरेक्टली गाडी गाडीच्या धुंदीत असतात. तर असं झालं आहे काल आणि खरंच माझ्या मनातून जातच नाही ते. आणि मी माझ्या मुलीला एवढी जपते की हद्दीच्या बाहेर असं कुणीच म्हणजे आपल्या मुलीला हे करत नाही. खूपच म्हणजे मुलगी ही खूप हे असते आणि सगळेजणच मुलीवरती खूप प्रेम करतात आपापल्या. तर तसंच मी पण माझ्या मुलीवरती खूप प्रचंड प्रेम करते. आणि मला काय सहनच नाही झालं, मी एवढी रडले काल प्रचंड. मग मुलीला म्हणजे हे सांगितलं, मी समजून सांगितलं, बाळा तू म्हटलं पाहत जा अगोदर इकडे तिकडे पाहत जा, आणि नंतर पण मी येतच होते म्हटलं थोडं थांबत जा तिथेच.
आणि ती ती म्हणले ठीक आहे मम्मा सॉरी, मी नाही इथून पुढे असं करणार. तर खरंच व्यवस्थित आपल्याही मुलांना घ्यायला जायचं व्यवस्थित आणि घेऊन येताना पण व्यवस्थित घेऊन या घरी. आणि वेळ काढून मुलांना घ्यायला खरंच जायला पाहिजे, कारण आणखीन काल कुठेतरी काहीतरी घटना घडली आहे की स्कूलमध्ये गेली मुलगी पण पाचला घरी आलीच नाही. मग पाचला आली नाही, मग तिच्या घरचे सगळे आईवडील तिची वाट पाहत होते. तर मी इन्स्टावर मगाशी पाहिलं, खरंच खूप वाईट वाटलं, ते अश्रू आले डोळ्यात की पाचला ती मुलगी आली नाही म्हणून तर तिच्या घरचे सगळे शोधायला लागले. सो तिचा मृतदेह शेवटी सापडला विहिरीमध्ये. तर खरंच तिने विहिरीत नसेल असं कोणीतरीच तिच्यासोबत काहीतरी झालं असणार आहे. असं कशी ती मुलगी स्कूलमधून डायरेक्ट शेतात जाऊन विहिरीत पडेल? काहीतरी तिच्यासोबत काहीतरी वेगळंच घडलं असेल. आणि किती मुलगी अकरा वर्षाची मुलगी आहे, लहान मुलगी आहे. तर खरंच असं कोणाबाबतीतच होऊ नये. आणि तिने त्या आईवडिलांसमोर असा कॅमेरा दाखवत होती ती, तर एवढा आक्रोश करत होते ते, एवढे रडत होते भयंकर. खरंच आज आपल्या पोटचा गोळा गमवला काय असतं ना, त्या आईलाच माहिती असतं की खरंच काय बेतली असेल त्या आईवरती. तर खरंच आपापल्या मुलांची काळजी घ्या आणि आपल्या मुलांसाठी खरंच वेळ द्या, खरंच हेच महत्त्वाचं आहे. आणि शक्यतो मुलींना खूप सांभाळा, खूप जपा, कारण ह्या सध्याच्या काळामध्ये एवढे राक्षस जन्म घेतलेत ना, त्यांना बहिणीची नाही, आया बहिणीची ओळख नाही किंवा कोणाचीच ओळख नाही राहिलेली. <clears throat> सो त्याच्यामुळे सांगते, मला काल माझ्या मुलीचं तसं झालं तर माझं धडधड काळीज करत होतं आणि मला खूप टेन्शन आलं की मला काही समजत नव्हतं की खरंच कसं झालं ते. आणि त्या मुलांनी सॉरी पण बोलले नाही काल की सॉरी माझ्याकडून चूक झाली. त्याला मीच म्हटलं हॉर्न तरी वाजवायचं ना म्हटलं दादा, समोरून मुलं येतात, स्कूल बस थांबलेली, म्हटलं तुला समजायला पाहिजे की स्कूल बस येते, तर मुलं उतरत असतील, थोडं नॉलेज नसल्यासारखं माणसं वागतात. तरी पण त्याला काही गम नव्हता, कारण आजच्या आजकाल कसं झालं मर्डर आणि <clears throat> असल्या काही लोकांना काही लोक घाबरत नाहीत. त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांकडेच लक्ष दिलेलं ठीक राहील. मी पण देते, तुम्ही पण द्या मुलींकडे लक्ष. सो माझ्या ब्लॉगमध्ये कसा वाटला ते नक्की सांगा आणि असं सपोर्ट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर करा. ओके, श्री स्वामी समर्थ सर्वांना.